गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहेत का? बरे असलेच पाहिजे. खात राहा, मस्त स्वस्त राहा. आणखी काय बोलू? चला आता आपण आपल्या कामाला लागूया. रोजची डेली रुटीन, स्वयंपाक. चला आपण स्वयंपाकाला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे देवाची देवपूजा झालेली आहे. आता आपण लागूया स्वयंपाकाच्या तयारीला. आजचा मेनू मी तुम्हाला सांगणार आहे. आजचा मेनू आहे गवारीची भाजी, चना मसाला आणि एका स्पेशल डिश बनवणार आहे, ती म्हणजे सोयाबीन बिर्याणी. तर चला आपण लागूया स्वयंपाकाच्या तयारीला. सोयाबीन बिर्याणीसाठी मी कांदे चिरून घेतलेले आहेत, 4 मोठे मोठे, 4 टमॅटो घेतलेले आहेत, आलं लसणाची पेस्ट, 3 बटाटे आणि हे आपल्या चना मसाल्याच्या भाजीला वाटण. तर रोजच्या जेवणात डाळ भात करायचा, डाळ भात करायचा, काय करायचं, काहीतरी कधी कधी वेगळं पण पाहिजे डबेवाल्यांना. रोज डाळ भात खाऊन खाऊन कंटाळा पण येतो. तर मी हप्त्यातनं एकदा म्हणजे गुरुवारी मी हे करते. आता कालच्या व्हिडिओमध्ये टाकलेला खिचडी भात, तर खिचडी भात केला होता कालच्या व्हिडिओमध्ये, तो संध्याकाळच्या टायमाला केला होता. आणि कधी तिखट डाळ पण करते, तर कधी सोयाबीन बिर्याणी पण करते, तर कधी वाटाणा पुलाव पण करतो. आलं लसणाच्या पेस्टमध्ये आहे ना कोथिंबीर धुवायची, आलं लसूण पण धुवायचे, हे सगळं धुवून घ्या, कारण का आल्यामध्ये जरा माती असते. थोडंसं ते बटाट्याच्या छिलक्याने सोलून घ्या आणि धुवून घ्या. आणि कोथिंबीर टाकायची थोडीशी वाटणामध्ये, कारण पुलावला छान कलर येतो. हे सगळं मी आता धुवून घेते मस्तपैकी. पहिले आपण करूया सगळ्यात पहिले म्हणजे वाटाण्या बटाट्याची भाजी. एक मिनिट, आपण आहे ना गवार आहे ना तळायला ठेवूया थोडीशी, म्हणजे ना त्याला हे करून घ्यायची, तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आज तिने ना गवार खूप मोठी मोठी तोडलेली आहे. मी तिला केली बडबड, जरा छोटी छोटी गवार तोडत जा, पण तिने काय तिचा पोरगा येतो तसं. तर कढई ठेवली मी, तेल गरम टाकूया. आज मला तेलाची पिशवी पडावं लागेल, 4 दिवसाला तेलाची पिशवी लागते मला. तेल गरम झालेलं आहे, गवारचं पण पाणी नितळलेलं आहे. आता आपण जरा थोडीशी जरा तळून घेऊया मस्तपैकी. थोडीशी तळून घेतली ना की गवारीला कलर छान येतो आणि छान लागते, चव पण येते. काही लोक उकडून घेतात, तुम्हाला उकडून घ्यायची असेल तर उकडून घ्या, पण उकडून घेतल्या तर भाजीचा कलर जातो, म्हणून थोडं तळून घ्या, कलर तसाच राहतो मस्तपैकी. आपण वाटण वाटून घेतलेलं आहे चण्याच्या भाजीला. चना मसाला करायचा नेहमीप्रमाणे मी एकच वाटण घेतलेलं आहे. कांदा, टमॅटो, आलं, लसूण, जिरे, कोथिंबीर, कढीपत्ता. तेलाची पिशवी फोडायची म्हटलं होतं मी तुम्हाला.
तर कढईमध्ये, सॉरी, कुकरमध्ये मी तेल घातलेलं आहे 5 पळी. आणि आता आपली गवार पण मस्त हे झालेली आहे बघा, शिजत आलेली आहे. थोडीशी वाफून घेतलेली आहे. हे बघा, मस्त कलर पण हिरवागारच राहिलेला आहे. अशी भाजून करा तुम्ही, कलर असाच राहतो. आपण भाजीमध्ये हे टाकूया वाटण. तेल गरम झालेलं आहे, थोडं वाटण जास्त झालंय. संध्याकाळच्या भाजीला आपण काढून ठेवूया.
बघू शकता गवार भाजून झालेली आहे. गवार मी घेतलेली आहे. अर्धा किलो गवार आहे, अर्धा किलोच्या वर पाऊण किलो चणे असतील. म्हणजे हे 10-12 जणांची भाजी. आज एक डबा एक्स्ट्रा आहे. अर्धा किलो गवार घेतलेली आहे मी. आता मी गवारीच्या भाजीला नाही कांदा टाकणार ना टॅमॅटो टाकणार, थोडीशी फक्त आलं लसणाची पेस्ट टाकणार, कारण का गवार ऑलरेडी गोड असते आणि कांद्यामुळे अजून गोड होऊन जाते. त्याच्यामुळे मी प्रत्येक भाज्यामध्ये कमीत कमी कांदा घालण्याचा प्रयत्न करते. मी फक्त ग्रेव्ही भाज्यासाठी खूप प्रमाणात कांदा वापरते. सुक्या भाज्यांमध्ये तर मी कांदा टॅमॅटो वापरतच नाही, नुसतं फ्राय भाज्या करत असते. खूप छान लागतात, चविष्ट लागतात ते आणि डबेवाले पण खुश होतात, त्यांना पण अगदी घरच्यांसारखं जेवण मिळतं. तर गवारीची भाजीमध्ये मी फक्त एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकणार, फक्त एकच, ती पण चव यावी म्हणून थोडीशी. हे बघा, जिरं मोहरी काहीच टाकलेली नाही आहे. त्याच्यात थोडासा कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्ता तोडून टाकायचा, चव येते छान. कुठल्याही भाजीमध्ये कढीपत्ता तोडून टाका आणि सहसा ग्रेव्ही भाज्यामध्ये वाटणातच घ्या, म्हणजे वाटणामध्ये खाल्ल्या जातो. कढीपत्ता वास पण छान आलेला आहे. हे बघा, त्याच्यात आपण टाकूया काळं वाटण आणि हळद, काळा मसाला आणि हळद. हळद आधी टाकून घेऊया. हळद आधी टाकायची, भाज्यांना कलर खूप छान येतो. मी नेहमीच सांगत असते हळद आधी टाकत जा. आता आपण याच्यात टाकूया काळा मसाला. काळा मसाला घालत आहे. काळ्या मसाल्यामध्ये मी लाल मसाला मिक्स केला होता, 1.5 चमचा, 1.5 ते अजून टाकते थोडा अर्धा टाकायचा, म्हणजे समजा 2 चमचा मी टाकलेला आहे. बघा, त्याच्यात थोडीशी आपण कोथिंबीर चिरून टाकूया. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर गवार टाकली आहे, कोथिंबीर थोडीशीच टाकलेली आहे, परत टाकल्यावर आता चवीनुसार आपलं मीठ. गवार जरा हलवून घेऊया. काळ्या मसाल्यातली गवार केलेली आहे मी, छान लागते, एकदम मस्त लागते गवार. गवार कशी पण करा तुम्ही, छानच लागते. रसाची भाजी थोडीशी केली ना तरी ती छान लागते. आणि मिरच्याचं वाटण करून पण गवार छान लागते. माझ्या मुलाला फार आवडते गवार. आज सगळं जेवण तर त्याच्या आवडीचंच आहे, सोयाबीन पुलाव, चना मसाला आणि गवार. इथं आपलं हे झालेलं आहे वाटण लाल. ह्याच्यात मी हळद टाकली होती मग अशी गवारमध्ये टाकताना त्याच्यात पण हळद टाकून घेतली होती.
आता ह्याच्यात थोडंसं आपण पाणी घालूया. तसं म्हणजे लाल करून घेतली जराशी मसाला. आता त्याच्यात आपण जरा पाणी टाकूया आणि पाणी टाकून शिजून घेऊया. बघू शकता तुम्ही. आता इथं थोडी शिजून घ्यायची आपण आणि मग शेंगदाण्याचं कूट घालूया. तर याच्यात आपण लाल तिखट घालूया. माझा डेलीचा मसाला संपलाय, ते थोडं घालते. मसाला संपला, आज मला मसाला आणायला जावा लागणार आहे. 1 तारीख झालेली आहे. आज हळूहळू पेमेंट येतील सगळ्यांचे. मसाला टाकून शिजून घेऊया. त्याच्यात आपण मीठ टाकूया, चवीनुसार मीठ टाका, जेवढी तुमची भाजी आहे तेवढी. गवारीला पाणी टाकलेलं आहे बघा, तिला उकळी येईल, उकळी आली की झाकण देऊया. फास्ट गॅस करूया आणि याच्यात पाणी टाकून मसाला शिजवून घेऊ आणि मग थोडंसं आपण हे करूया, चणे टाकूया. हे बघा मस्त तरी सुटलेली आहे चना मसाल्याला. चणे धुवून ठेवलेले आहेत, आता त्याच्यात चणे टाकूया आपण. चणे टाकलेले आहेत मी, लक्षात ठेवा चना मसाला करतोय आपण. ही भाजी आराम के साथ 10 जण 12 जण खाऊ शकतात, कारण का आपल्याकडे 2 भाज्या असतात, 13 जण पण खाऊ शकतात एक्स्ट्रा. म्हणजे माझा मुलगा ही भाजी संध्याकाळी पण खातो, त्याला खूप आवडते. थोडंसं पाणी घालते चणा शिजायला. पाणी घातलंय, आपण चणे मस्त शिजून घेऊया. मीठ बीठ सगळं टाकलेलं आहे. आता कुकरला पण झाकण लावूया. तोपर्यंत ह्या भाजीमध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालूया. आणि ती थोडीशी सुकत मस्त शेंगदाण्याचं कूट घालूया आपण. शेंगदाण्याचं कूट घालत आहे, ते 4 चमचे घातले.
आपण थोडंसं घालूया, अर्धा चमच घेतलं. आपण थोडासा फास्ट गॅस करूया, रस्सा आटला पाहिजे. फास्ट गॅस केला तर इथं कुकरला झाकण लावलं. मी भाजीमध्ये हिंग नाही टाकलेलं आहे. थोडं कुकर गार झालं की परत हिंग टाकून थोडं शिजून घेणार आहे. याच्यात पण हिंग घालूया थोडंसं. हिंग घातलं आहे, या भाजीत नाही घातलेलं आहे, याच्यात आपण नंतर घालूया. खमंग मस्त गवाऱ्याचा भाजीचा वास सुटलेला आहे. तर या भाज्या होईपर्यंत आपण जरा किचन आवरून घेऊया, खूप घाण झालेलं आहे. सगळं जिथल्या तिथे ठेवूया. गवारीला झाकण ठेवलं, किटलीला झाकण ठेवूया. बटाटे सोलायचे, टॅमॅटो कापायचे, धुवून घेऊया आधी टॅमॅटो. आलं लसणाची पेस्ट आहे. सोयाबीन मी सकाळीच भिजत घातले होते, त्याच्यात थोडंसं गरम पाणी करायचं आणि सोयाबीन भिजत घालायचे, मीठ टाकायचं त्याच्यात, कारण का मीठ आतमध्ये आळणी लागत नाही. मोठे सोयाबीन होते त्याच्यामुळे दोन तुकडे त्याचे जरा करून घ्या, म्हणजे मोठे मोठे होते ना, दोन दोन तुकडे करायचे. हे बघा असे मोठे सोयाबीनला चव असते, बारक्या सोयाबीनला खूप चव नसते. आता आपण हा सगळा किचन आवरून घेऊया. टोमॅटो मी धुवून ठेवलेले तिथे, ती कोथिंबीर खराब झालेली आहे, सगळं साईडला करूया जरा असं. किटली खाली ठेवूया. टोमॅटो धुवून घेतला होता, उभा चिरत आहे. पुलावला टोमॅटो कांदा हा उभा चिरायचा, छान वाटतो तो. बटाटा पण कापून घेतलेला आहे, 3 बटाटे घेतलेली आहेत मी. कोथिंबीर घेऊया आपण धुवून, ते पण चिरून घेऊया. पावसाळ्यात कोथिंबीर खूप घाण असते, धुवून घ्या. खानवळ म्हटलं की खूपच राडा पण. आणि आता कसं हे चालू आहे श्रावण महिना, कोणाला व्हेज आहे कोणाला नॉनव्हेज आहे. आज तर नाही, आज गुरुवार आहे, आज नॉनव्हेज नाही, पण उद्या शुक्रवार आहे. उद्या बघा अंडा कढी राहील, हे राहील, ते राहील. कांदा हे झालेले आहे, धुवून ठेवूया. आता भाजीकडे वळूया आपण. भाजीला झाकण ठेवलं होतं.
छान भाजी. कोथिंबीर टाकूया, थोडं पाणी अजून आटूया जरासं, पाणी भरपूर वाटते अजून. सुकी करायची आपल्याला ही रसा भाजी नाही, अशी जरी ठेवली तरी छान लागेल. पण आज आपल्याला एवढ्या भाजीची गरज नाही आहे, कारण पुलाव आहे, भाजी कमीत कमीच लागेल, त्याच्यामुळे तिला आपण सुकूया अजून. आणि काळा काळा मसाला टाकल्यामुळे भाजीला काळा कलर आलेला आहे. कुकरच्या शिट्ट्या होऊन द्या, तसं तर भांडी घेते घासून आवरून घेते. भाजी झालेली आहे, चणे पण शिजत आहे. आता आपण या मोठ्या पातेल्यात घेतलेला आहे सोयाबीन पुलाव करायला. सगळ्यात पहिले आपण तेल टाकूया. त्याच्यात आपण तेजपत्ता घालूया. चपात्यांना थोडंसं तेल काढून घेऊ आणि किटली जागेवर ठेवून देऊ त्याची. थोडंसं पुलावाला तेल टाकलं, पुसून घेऊया किटली आणि जागेवर ठेवून घेऊया. किटलीचं काम झालेलं आहे. तेजपत्ता तडतडलेला आहे, तर आपण टाकूया याच्यात कांदा. मी बोलली होती 4 कांदे कापलेत मी. गॅस बंद करूया. कांदा लाल करून घेऊया थोडासा असा. कांदा आपला लाल झालेला आहे, हे बघा. त्याच्यात आपण टाकूया टोमॅटो.
टोमॅटो टाकून अजून आपण जरा शिजवून घेऊया. ते शिजूपर्यंत आपण एका बाजूला पीठ मळून घेऊया. टाकत आहे, थोडीशी साईडला काढून ठेवली होती मी. कांदा, टोमॅटो, आलं लसणाची. आणि मी तुम्हाला सांगितलं आलं लसणाच्या पेस्टमध्ये कोथिंबीर टाका भरपूर सारी, कारण कलर छान येईल तुमच्या पुलावला, मस्त कलर येतो. आता या आलं लसणाची पेस्ट जरा आपण शिजून घेऊया. मिरच्या आपण टाकूया, मिरच्या टाकून थोडं तळून घेऊया आणि हळद टाकूया आपण. हळद थोडीशीच घालायची, खूप नाही. हळद पण संपली, मला किराणा आणायचा आहे. आपल्याला याच्यात काही घालायचं नाही जास्त. पुलावला मी बादशाह बिर्याणी मसाला वापरत आहे, खडे मसाले अख्खे वापरत नाही मी, डायरेक्ट हा बिर्याणी मसाला टाकते. पूर्ण पुडी टाकली बघा मी. आता आपण ह्याच्यात हे हलवून घेऊया आणि मग ते सोयाबीन बटाटा जरा तळून घेऊया. सोयाबीन बटाटा घेतलेला आहे, त्याच्यात टाकते. तुम्ही हवं त्याच्यात वाटाणा पण टाकू शकता, वाटाणा खूप छान लागतो याच्यात, पण मी नाही टाकलेला कारण का वाटाणा खूप महाग झालेला आहे, म्हणून आता महागाईच्या काळात वाटाणा वापरायचा नाही. शेंगदाणे पण टाकू शकता, छान लागतात शेंगदाण्याने पण. फ्राय करून घ्यायचं आहे, बघू शकता किती छान वाटते. आता हे थोडंसं तळून घेऊया मीठ टाकून. मीठ टाकते 2.5 चमचे मीठ घातले, अडीच अजून थोडंसं टाकते म्हणजे 3 चमचे धरा. आता हे आपण हलवून घेऊया आणि मग पाणी टाकूया आणि पाण्याला उकळी आली की मग आपण ह्याच्यात तांदूळ सोडूया. तसं तर तांदूळ वगैरे धुवून घेऊया आपण. करायला घेतल्या होत्या पाण्याला उकळी येऊसपर्यंत, म्हणजे आपल्या पुलावला. चपाती झाली बघ मस्त लुसलुशीत चपाती. बघा इथे उकळी आलेली आहे मस्तपैकी. आता याच्यात आपण टाकूया राईस. मी आपला रेग्युलरली तांदळाचा करत आहे, जो डेली मी भात बनवते त्या भाताचा. कोणत्या पण तांदळाचा बनवा तुम्ही तुमच्या घरात जो असेल तो. असंच नाही की हा तांदूळ पाहिजे तो तांदूळ पाहिजे. आणि एवढ्या जणांना बनवायचं आहे म्हटल्यावर बघा, राईस टाकून आता मस्त याच्यावर झाकण ठेवूया आणि पूर्ण भात शिजल्यावर आपण तुम्हाला दाखवू. तर भेटूया आता आपण. तर चला आपण भेटूया आता हा सगळ्या चपात्या झाल्यावर, पूर्ण स्वयंपाक झाल्यावर. मित्रांनो, मंडळींना, पुलाव आपला मस्त झालेला आहे. किती छान वाटतं बघा, खायला पण खूप टेस्टी. एवढा पुलाव, एवढी चण्याची भाजी, गवार आणि ह्या चपात्या.
गवार.
तर मंडळी, आपण भेटूया पुन्हा.
गवार है.
म्हटल्याकडे ना जरासं.
अरे, क्या खाना बनाई?
बहुत कुछ बनाया, पुलाव वगैरह बहुत कुछ बनाया. तर मंडळी, आपण भेटूया उद्याच्या भागात, उद्याच्या व्हिडिओ कोणा.
अच्छा.
तर तोपर्यंत चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खात राहा, स्वस्त राहा, मस्त राहा.